लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी टेका लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी टेका अरे महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका खानदेश ना या पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका काय पाप करवत आम्ही फक्त बहिणीसले इचार तुम्ही घर मारुबाब आम्ही वई बिन बिनकामी सगळ्या सुविधा बहिणीस ना साठे दाजीस कडे देखा सगळ्या सुविधा बहिणीसना ना साठे दाजीस कडे देखा महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका काय सांगू मी घर बाई मन बिलकुल ऐकत नाही खर यष्टी न तुम्ही अर्ध भाड गावे गावले डवरस हाई लाडक्या बहिणी या घरना नवरास खातस लाडक्या बाया या खातस अर्धा डोका अरे महाराष्ट्र ना दाजेस काय तुमनं घोड मारेल शिका खानदेस ना या पाहुणास काय तुमनं घोड मारेल शिका पडतीन खाता मा नोटा तिरप्या दर महिनाले आले पंधराशे रुपया जाण पडी वावर मानिंद दाले बटा पाहुणास ना हातमा करून

झोका महाराष्ट्र ना पावनास ने काय तुम घोड मारेल शिका खानदेस ना या पावनास ने काय तुम घोड मारेल शिका शिंदे सरकारने काढ़ी योजना बठ्या बहनीसले आनंद व्हाईना आमना साठे भी मन वर लियाना थोड़ा पावनास ना इचार कराना दिन वर दिन वाढ़ी रहनी मगाई आमले भी दया एक मौका आमले द्या थोडा मोका महाराष्ट्र नादा तुमनं घोड मारेल शेका। ने काय घोड मारेल शेका। गोर शेकासने बोंब पैसा वाला शे आठे नवाब गोर गरीबनी एकच बोंब पैसावाला शे आठे नवाब महाराष्ट्र मासे महागाई कमी करा शिंदे साहेब महाराष्ट्र म वाढली महागाई कमी करा शिंदे साहेब राजू सांगे महागाई ना बसम्यासूर तुम्ही काढी टाका राजू सांगे महागाई ना बसम्यासुर काढी टाका महाराष्ट्र ना पाहुणास काय तुम घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास काय तुम्ही घोड मारेल शेका लाडकी बहीण योजना खांद्यासना या पावनास नि काय तुम घोड मारेल शेका खांद्यासना या पावनास काय तुम घोड मारेल शेका अरे खांद्यासना पावनास नि काय किडीस ना, ना बगीच का पेल शेका खांद्यासना पावनास नि ना काय किडीस ना बगीच का पेल शेका महाराष्ट्र ना पावनास काय तुम घोड मारेल शेका जय महाराष्ट्र जय खानदेश जय माता दी